रामकृष्ण हरी. आपण सगळेच देवाची पूजा करतो, यज्ञ करतो, तीर्थयात्रा करतो. पण कधीतरी आपण स्वतःला विचारतो का की आपल्या मनात खरंच किती भक्ती आहे? संत तुकाराम महाराजांचा एक असाच भेदक अभंग आहे जो आपल्याला नेमका याच प्रश्नावर विचार करायला लावतो. चला तर मग या अभंगाचा अर्थ समजून घेऊया. तर तुकाराम महाराज आपल्या अभंगाची सुरुवातच इतक्या जबरदस्त विचाराने करतात की ते थेट बाह्य कर्मकांडांवरच प्रश्न विचारतात. म्हणजे जर आपलं मन, आपलं अंतःकरणच शुद्ध नसेल तर या सगळ्या गोष्टींचा काय उपयोग? तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोधे तैसेची खळ. आता हे बघा, तीळ जाळिले तांदूळ, काम क्रोधे तैसेची खळ, यातलं रूपक किती सुंदर आहे. आपण यज्ञात, पूजेत तीळ आणि तांदळासारख्या वस्तू अर्पण करतो, त्यांना जाळतो. पण एकदा जाळल्यावर त्या धान्याचा काही उपयोग असतो का? नाही. महाराज म्हणतात तसंच आहे आपलं. जर मनात काम आणि क्रोध हे दोन मोठे शत्रू जिवंत असतील तर आपण केलेली कोणतीही पूजा, कोणतंही कर्म हे त्या जाळलेल्या धान्यासारखंच आहे, पूर्णपणे व्यर्थ. खरी साधना ही मनाच्या शुद्धीपासून सुरू होते. आता आपण येऊया या अभंगाच्या अगदी मध्यवर्ती कल्पनेकडे. इथं तुकाराम महाराज साधकाला एक थेट आणि खरं तर थोडा बोचरा प्रश्न विचारतात. का रे सिणलासी वाउगा, न भजता पांडुरंगा. का रे सिणलासी वाउगा, न भजता पांडुरंगा. अहो, हा तर या अभंगाचा आत्मा आहे. महाराज आपल्याला सरळ विचारतायत, अरे हे सगळं निरर्थक कष्ट का करतोयस? पांडुरंगाला न भजता, त्याचं खरं प्रेम न मिळवता, त्याचं नामस्मरण न करता स्वतःला या सगळ्या कर्मकांडात का थकवून घेतोयस? म्हणजे पांडुरंगाला भजणं म्हणजे काय, तर प्रेम आणि समर्पण. आणि ते नसेल तर बाकी सगळी तपश्चर्या ही फक्त एक व्यर्थ धडपड आहे. यानंतर महाराज ज्ञानाच्या दुरुपयोगावर बोलतात. खरं तर ज्ञान हे मुक्तीसाठी असतं, पण जर त्याचा उपयोग फक्त लोकांना दाखवण्यासाठी, स्वतःचा अहंकार वाढवण्यासाठी होत असेल तर? मान दंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी. मान दंभ पोटासाठी केली अक्षरांची आटी. किती मार्मिक आहे हे. काही लोक ज्ञान, ग्रंथ, शब्द यांचा वापर कशासाठी करतात? तर मान मिळवण्यासाठी, समाजात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी आणि पोट भरण्यासाठी. अक्षरांची आटी म्हणजे शब्दांची, ज्ञानाची कसरत. पण या ज्ञानामुळे त्यांच्यात नम्रता येत नाही, उलट अहंकार वाढतो, दंभ वाढतो. भक्तीशिवाय मिळवलेलं ज्ञान हे अहंकार वाढवण्याचं एक साधन बनून जातं. आता पुढचा मुद्दा तर अजूनच सूक्ष्म आहे. तीर्थयात्रांसारखी पवित्र गोष्ट सुद्धा आपल्या अहंकाराचं साधन कशी बनू शकते हे महाराज इथे आपल्याला दाखवून देतात. तप करोनी तीर्थाटन, वाढविला अभिमान. तप करुनी तीर्थाटन, वाढविला अभिमान. यातला विरोधाभास बघा. तप आणि तीर्थयात्रा आपण का करतो? तर आपला अहंकार कमी व्हावा, नष्ट व्हावा म्हणून. पण जर या सगळ्या कृतींनंतर आपल्या मनात असा विचार येत असेल की वा, मी किती मोठा साधक आहे, किंवा मी तर इतक्या तीर्थयात्रा केल्या आहेत, तर मग काय उपयोग? आपला अभिमान तर उलट वाढला. म्हणजे जो धर्म अहंकार वाढवतो तो अधर्मच नाही का?
आता वळूया दानाकडे. दान करणं ही एक अत्यंत पुण्यवान गोष्ट मानली जाते, पण ती सुद्धा स्वार्थाने कशी कलंकित होऊ शकते हे महाराज आपल्याला सांगतायत. वाटिले ते धन, केली अहंता जतन. वाटिले ते धन, केली अहंता जतन. महाराज इथे दानाच्या मागच्या भावनेवर बोट ठेवतात. धन वाटलं ही बाहेरून दिसणारी कृती झाली, पण आतून जर मी किती मोठा दानशूर आहे हा भाव जपला असेल तर आपण खरं तर अहंकाराचा त्याग नाही केलाय, उलट त्याला जपलंय, जतन केलंय. आणि असा अहंकार जपून केलेलं दान आपल्या आत्म्याला शुद्ध कसं करणार? आणि आता येतो या अभंगाचा अंतिम आणि सगळ्यात महत्त्वाचा निष्कर्ष, जिथे तुकाराम महाराज आपला अंतिम निर्णय देतात. तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. तुका म्हणे चुकले वर्म, केला अवघाची अधर्म. ह्यातला वर्म हा शब्द खूप महत्वाचा आहे. वर्म म्हणजे काय, तर मूळ मुद्दा, गाभा किंवा रहस्य. भक्तिमार्गातलं वर्म आहे शुद्ध अंतःकरण, देवावरचं निरपेक्ष प्रेम आणि त्याचं नामस्मरण. महाराज म्हणतात की जर हेच वर्म चुकलं, हाच गाभा आपण विसरलो, तर मग आपण जे काही करतोय, ज्याला आपण धर्म समजतोय, तो सगळा अवघाची अधर्मच ठरतो. किती मोठा विचार आहे हा. तर या संपूर्ण अभंगाचा सार काय आहे? फक्त बाहेरून कर्मकांड करून भक्ती सिद्ध होत नाही. मनात काम, क्रोध, अहंकार ठेवून केलेली कोणतीही साधना व्यर्थ आहे. मग ते ज्ञान असो, तप असो व दान, या सगळ्यांचा संबंध खऱ्या निर्मळ भक्तीशी असायलाच हवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो धर्म आपला अहंकार वाढवतो तो खरं तर अधर्म असतो. पांडुरंगाचं नाव आणि प्रेम हाच एकमेव खरा मार्ग आहे. हा अभंग आपल्याला स्वतःच्या आत डोकावून पाहायला लावतो आणि विचार करायला लावतो की आपली भक्ती ती खरी आहे की फक्त एक दिखावा आहे. हा प्रश्न खरंच प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा. sant tukaram महाराजांच्या या विचारांनी जर आपल्या हृदयाला स्पर्श केला असेल तर आपली भक्ती व्यक्त करण्यासाठी खाली कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असं नक्की लिहा. आपल्या या महान भक्ती परंपरेबद्दल अशाच प्रकारे सखोल जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.